बरं ना, स्वागत आहे तुमचं यश पाटीलच्या ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो आपण कुठे आहे बघा, कुठे आहे पाठीवर. आज आपण आहे रेल्वे स्टेशनला. तर आज आपण जायचं आहे मुंबईला. एकटाच आहे, पण माझ्यासोबत कोण नाही, तेव्हा कोणच नाही. तर आज मी मित्रांनो मुंबईला चाललो आहे. बघा, दोन बॅग, पाठी स्टेशन आहे. तर मित्रांनो, आता मी मुंबईला चाललो आहे. बघूया, दिवा ट्रेन आहे पण गर्दी भरपूर आहे वाटतं. आता वाजले 8:30, 9:30ची आहे. त्यामुळे टाईम दाखवला, थांबा. हलतं आहे तिथे, सर्व दिसतं पण मोबाईलच हलतं आहे. तर 8:30 वाजलेले आहे मित्रांनो. हे बघा, 3 ट्रॅक. तर मित्रांनो, आज आपण मुंबईला जात आहे. मित्रांनो, लहानपणी मी गेलेलो 6वी की 5वीमध्ये, त्यापासून आज जात आहे. म्हणजे कोरोनाच्या अगोदर गेलो ना, त्याच्यानंतर गेलोच नाही. तर आज मी एकटा जात आहे फायनली मित्रांनो मुंबईला. ते पण 8:30 वाजले, अजून 1 तास आहे. मित्रांनो, हे बघा, आपण आता तिकीट काढून झालेले आहे. हा, मी यायच्या अगोदर कायच नव्हतं. आता लाईन किती लागली बघा. जरा लवकर आलो म्हणून बरं झालं. चला वर जाऊया. मित्रांनो, हे बंद आहे वाटतं. डायरेक्ट गेलो असतो पण बंद आहे. चला आपण सिटीने जाऊया. आता मित्रांनो, गर्दी बघा किती आहे. मित्रांनो, हे बघा टाइम टेबल. ह्या गाडीने जाणार आहे मी. तर वरती मी व्हिडिओ काढायला आलो. काय आलं बघा, इकडे दोन्ही साईड झाडी आहेत, व्हिडिओ काढायला भेटणार नाही. बघा तर हे का मित्रांनो, मँगलोर ट्रेन आलेली आहे आता, मुंबईवरून आली आहे.
अर्धे माणसं वाटतं ह्यालाच जाणार आहे या ट्रेनला. दिव्याला काय नाही, दिव्याला काय गर्दी नसणार आहे, मला बसायला भेटणार आहे. मस्त ना. फक्त काय पाहिजे माहिती आहे, आपत्कालीन खिडकीवर बसायला भेटायला पाहिजे. काय माहिती आहे, कारण का ना तिथून पुरा उघडा असतं ना, मग तुम्हाला व्ह्यू कॅप्चर करायला दाखवेल पुढे पुढे जाताना. म्हणून तर बघा काय कुठली सीट भेटते, ती बारी भेटली तर भारीच होईल. चला बघूया कुठली भेटते, बघूया नशिबात असेल तर भेटेल. चला गाडी आता येणार आहे, पण गर्दी जेव्हा कचकच जाऊन आहे. 8पर्यंत जनरल डबे आहेत ना, तिथं गर्दी बघा, बारी भेटताना मुश्किल आहे. बघूया चला. मित्रांनो ट्रेन आलेली आहे बघा. व्हिडिओ व्हिडिओ गेले इकडे, बसायचं बघा, गर्दी भरपूर आहे. काय सगळे चोम करणार आहेत. पहिलं बसायचं बघणार ट्रेन ती बघा ते मरून दे, बसायचं बघणार. चला मागाशी पचका झाला, मागाशी ती गाडी आपली नव्हती. आता सावंतवाडीत यायला अजून अर्धा तास झाला, मग अजून आले नाही. अनाउन्समेंट करून झाले. मागा तर इथून 2 गाड्या गेल्या, एक मडगाव गेली, एक कुठले तरी एक इकडे गेली, काय माहीत नाव काय त्याचं माहीत नाही, फास्ट होती ती एक गेली. बरं आता एक दादरवरून येते, सावंतवाडीला जाणार आहे. बघूया आपली गाडी कधी येते. अर्धा तास उभा झालो आहे, मगापासून इथे उभा आहे. बेकार हालत झाली आहे घाम. चला आता मित्रांनो फिक्स गाडी आली आहे ती बघा तिकडे. आता फिक्स गाडी आली ती बघा आपली. आता बघूया बसायला तरी भेटतं का बघूया. याच्या पुढच्या व्हिडिओ काढायचा तर विचारच बघूया. आता चढताना वगैरे व्हिडिओ काढणार नाही बाबा. चला गाडी आली बघूया चला. बसलेलो आहे बघा. गाडी बघा, मागाशी जागा भेटलेली पण त्या एका आजीला दिली.
आता फोटो बिटो काढ काय त्याच्या मोबाईल.
ट्रेन
हा मी कोण आलं ना की आम्ही.
किती दिवसानंतर ट्रेन मध्ये आलं माहित आहे, 3-4 वर्षांनी आलं पहिल्यांदा ट्रेन मध्ये. चिवडावाले वगैरे फिरत आहेत, ब्लॉगिंग करताय. तर 4 वर्षांनी आली ट्रेन मध्ये, मजा वाटते. चला बसूया जागा.
बोली बेल बोली बेल बोली बेल बोली बेल Bell bell bell.
चिवडावाले वगैरे. Vande Bharat train.
वंदे भारत. मित्रांनो, आपण आता 12 वाजले, राजापूर स्टेशनला आलो. सिग्नल रेड आहे. राजापूर स्टेशन. याच्याबद्दल आपली वैभववाडी येते, पण या दाखवायला भेटलं नाही. चला. मी अगोदर व्हिडिओ काढून घेत आहे, कारण नंतर रत्नागिरी आलं ना की जामच होईल, मग मला इथून तिथून यायला पण नाही होणार, म्हणून मी अगोदर व्हिडिओ काढून घेत आहे. आधी अगोदरच्या स्टेशनवरची, नंतर मग बघा रत्नागिरी आल्यावर. चला, माझी सीट ती मधली आहे ती, नंतर जाम झालं तर तिथून यायला पण नाही भेटणार. गाडीत एकच भारी की खायला भरपूर भेटतं, खायला भरपूर भेटतं. इकडे ट्रेन आली ती दाखवतो. जनशताब्दी गाडी आहे.
जनशताब्दी असे काय तीच ती जनशताब्दी काय ते म्हणतात ती गाडी. चालत्या गाडीत कधी तिकडे उभं राहायचं नाही, लांब आहे बघा. चालत्या गाडीत कधीच तिथे उभं राहायचं नाही. तो उभं राहिलं तर उभे तर काहीतरी खांब बिंब लागला तर काय, तिथे कधी उभं राहायचं नाही. सांभाळून ते सांभाळून आपण जायचं आहे. तर आपण आतमध्येच राहून करूया. चला, मी पण आता जागेवर जातो आपल्या. येतोय आणि एक टनल येतो वाटतं. तर भेल काय काय तुम्ही पण खा. मित्रांनो, आता रत्नागिरी आल्या, फुल जाम होणार आहे.
हा वडापाव, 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 हा वडापाव.
आता फुल जाम होणार आहे इकडे. गर्दी आता भरपूर होणार आहे. मित्रांनो, चिपळूणला काय परिस्थिती झाली बघा. चिपळूण आत्ताच गेलं. इकडे बघा, सगळं जामच झालं. मित्रांनो, चिपळूणपर्यंत एवढी अवस्था आली तर पुढे अजून खेड वगैरे यायचं आहे. ते आल्यावर मग काय बेकारच परिस्थिती होणार आहे. चला बघूया. निघून बसलेलो आहे, अजून किती बसायला होतं का यांना आपल्या धंद्यासाठी काय खटपट करावी लागते बघा. एवढ्या गर्दीत सुद्धा ते चाय वाटत होते. तर आणि पण लोक असतात, ते पण वाटत असतात काय नाही. बघ किती कसं होतं बघा. ते काकडीवाली काकी बघा.
चला भेल, आंबा भेल आहे. चला भेलवाला भेल, चला भेल का एरिया, आंबा भेल पाहिजे.
किती गर्दी आहे बघ.
हा? ओली नाही, ओली नाही, सुकीच भेल आहे. चला.
एक ओली बन ओली करून दे.
जाम आहे गर्दी.
चला आंबा बेलाडा.
आता रोहन आलेला आहे.
मग तिला वाटतं ओली आहे, ओली आहे, लगेच खाल.
आता पेन नंतर पनवेल, मग मी उतरणार. चला.
अरे मग आता तुझा मना.
तर फायनली मित्रांनो आपण पनवेलला पोहोचलेलो आहे.
नंतर काय ते.
हा काय नाही, आता काय नाही. पप्पा आहे सोबत.
जीव पहिला सांभाळायचा, बाकी नंतर.
तर मित्रांनो आपण आता फायनली आलो आहे पनवेलला. हे बघा, आपल्या पाठीमागे ट्रेन आहे बघा. ट्रेनने आलेलो आपण. ते बघा पप्पा. आणि मित्रांनो आपण पनवेलला आता पोहोचलेलो आहे. इथून परत कॉटन ग्रीनला जायला 1 तास लागला, दुसरी लोकल ट्रेन पकडून. तर चला जाऊया पुण्याला. आपण फायनली आता पनवेलला पोहोचलेलो आहे. चला, उतरणारे किती माणसं होते बघा मित्रांनो. बघा. भरपूर माणसं होते पनवेलला उतरणारे. बघा दुसरी ट्रेन आपली, ह्या ट्रेनने जाणार आहे आपण, पण भरलेली आहे सगळीकडून. बघा रिकामी कुठे भेटतं काय. बघा.
चप्पल घाल.
बघा आपण बसूया. तर जात आहे आता. चला, ट्रेन निघाली आहे. आता इथून आम्हाला 1 तास लागणार, मला आणि पप्पांना. पप्पा समोर बसलेले आहे. चला पनवेलला सुटलेला आहे.
मोबाईल असं घेऊन
हे बघा
वाटत असेल मोबाईल घेऊन
चला.
चोर लोक मग गर्दी लोक.
तर मित्रांनो, चला आता मी घरी जाणार आहे. कॉटन किती आलेला आहे खाली जातो आता, चालत घरी जाणार. तर चला, तर हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच ब्लॉगमध्ये. बाय बघा. तर आपण आता आलेलो आहे घरी. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मिळूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.